साताऱ्याच्या माण तालुक्यातील आंधळी ग्रामपंचायतीकडून ग्रामसभेत डॉल्बी बंदीचा ऐतिहासिक ठराव करण्यात आला आहे. परंतु चक्क ग्रामपंचायतीच्या ठरावाची पायमल्ली करून बिदालचे अतुल पवार यांनी पोलीस कर्मचारी सतीश शेंडे यांचे बंधू सूरज शेंडे यांच्या गावदेवाच्या निमित्ताने डीजे वाजवला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना डीजे सुरू असल्याची माहिती मिळताच त्यांनी आंधळीत जाऊन डीजे क्रमांक MH 11 T 4060 ताब्यात घेऊन दहिवडी पोलीस ठाण्यात आणण्यात आला. आंधळीतील अनेक नागरिकांनी मोठ्या आवाजात डीजे वाजवल्याने आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. तसेच आजारी आणि वृद्धांनी उपचार घेत असलेल्या लोकांनी डीजे विरोधात ग्रामपंचायतीकडे तक्रार केली होती. गावामध्ये कोणत्याही कार्यक्रमात, मिरवणुकीत, लग्न समारंभात, धार्मिक कार्यक्रमात डीजे, साऊंड सिस्टीम, ध्वनिवर्धक यंत्रणा वापरण्यास मनाई आहे, असे जाहीर करण्यात आले होते. आंधळी ग्रामपंचायतीने शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रम हाती घेतला असून जिल्हा परिषदेच्या शाळेचा सर्वांगीण विकास करत जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट प्रगती करत दुसरा क्रमांक पटकावला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात 7 घटक विषयांवर स्पर्धात्मक उपक्रम राबवण्यात आंधळी अग्रेसर आहे. वातावरण वेळोवेळी बिघडवणाऱ्या आवाजाच्या भिंतीवर बंदी घालण्याचा निर्णय आंधळी ग्रामसभेत घेण्यात आला आहे. ध्वनी प्रदूषण, कर्णकर्कश आवाज, शारीरिक आणि मानसिक घातक दुष्परिणाम, वादावादीमुळे आवाजाच्या भिंती धोकादायक ठरत असल्याने ग्रामसभेत साधकबाधक चर्चा झाली. अखेर सर्वानुमते ग्रामपंचायतीने कोणत्याही कार्यक्रमात आवाजाच्या भिंतीवर बंदी घालण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला होता. त्याबाबतचा पत्रव्यवहारही आंधळी ग्रामपंचायतीने सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी 10 डिसेंबर 2025 रोजी दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांना केला होता. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी डीजे सुरू असल्याची माहिती मिळताच तो डीजे दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. यामुळे शासनाच्या ठरावालाच डीजे मालकाकडून पायमल्ली मिळाल्याने आंधळीतील नागरिक आक्रमक झाले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.